पंढरपूर भक्तीचा एक पवित्र स्थान, जिथे प्रत्येक श्वासात विठ्ठल विठ्ठल घुमतो. एक काळ असा होता जेव्हा पुंडलिक नावाचा एक भक्त आपली संपूर्ण निष्ठा आईवडिलांच्या सेवेत घालवत होता. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन स्वयं साक्षात श्री विठ्ठल त्याच्या दारी आले. त्यावेळी पुंडलिक त्याच्या आईवडिलांची सेवा करण्यामध्ये व्यस्त होता. तेव्हा पुंडलिक नम्रपणे विठुरायाला वीट दाखवतो आणि म्हणतो, प्रभू क्षमा करा, मला आधी आईवडिलांची सेवा पूर्ण करू द्या, तोपर्यंत तुम्ही ही वीट घ्या आणि त्या विटेवर उभे राहा. त्या विटेवर उभा राहिलेला विठोबा आजही भक्तांच्या सेवेसाठी तसाच उभा आहे. ही आहे पंढरपूरच्या विठुरायाची कथा, जिथे देव भक्तासाठी विटेवर उभा राहिला. आजही लाखो वारकरी आषाढी एकादशीला ढोल ताशे, टाळ मृदंग, झेंडे घेऊन नाचत गाजत पंढरपूरला विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी येतात. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.